भर जरी ग पितांबर दिला फाडून.
Good morning. आम्ही आहोत आज नाशिकला आणि नाशिकला आत्ता मस्त असा पाऊस चाललाय. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय करा. ऐक, आम्ही आलेलो आहोत नाशिकला आणि नाशिकला मस्त जोरदार पाऊस सुरू झालाय.
शंभू
पहाटे साडेपाच वाजल्यापासून पाऊस सुरूच आहे.
शंभू शंभू
इथे पण असा मस्त पाऊस चालूच आहे, आताही येऊनच राहिलाय. पण हॅलो, मामाकडे आलं ना की मस्त झोका असतो आणि वर छत असल्याने पाऊस काही लागत नाही. आम्ही मस्त बाहेर बसलोय. आणि तुम्हाला माझा हा कॉट सेट दाखवायचा राहिलाय, दाखवते मी एक मिनिट.
तिचा भाऊ आहे.
हा, माझा भाऊ कोण आहे? हे आजोबा आहे. हा, आईचा भाऊ म्हण मामा.
नाही, आईचा भाऊ म्हणतो मामा,
तो पुण्याला.
हा बोले आता भाऊ तुझा आप्पा.
हा आजीचा भाऊ आहे. आता भाऊ मामांकडे चालले भाऊबीज.
भाऊ आहे ना तो भाऊ.
आणि आम्ही सगळेजण आता तयार आहोत, आम्हाला जायचंय सगळ्यांना बाहेर. ए काय झालं?
रडायला काय झालं? दाखवते मी नंतर. हा लागला तर इंदोर उज्जैन.
इंदोरला फिरायला गेले होते, अचानक आणली आहे साडी, साडी आणली वेगळी, आम्ही अचानक आलो इथे.
आपण अचानक आलो, साडी त्याने आणली होती.
महेश्वरी सिल्क ज्याला म्हणता ना ती साडी आहे मस्त. याची बॉर्डरच काही वेगळी असते.
सुंदर आहे, सुंदर
माहेश्वरी सिल्क काही रंग पण छान आहे. मेहंदी आहे, मेहंदी कलर.
कलर एकदम.
आता आता आई असं ठरवून ठेवेल की मृणालच्या मेहंदीला मी ही साडी नेसेल, <laughs> मेहंदी कलर असल्याने. मामाकडे ना गार्डन मस्त आहे. ओ आली मी एक मिनिट. तुळशी, हे शोची काही फुलं आहेत, कोरफड, गुलाबा, गुलाब आहे गुलाब, हे कन्हेराचं आहे. बफेलो येते, पाऊस येतो इकडे, हो तिकडे जा. हे बघा, दिवाळीत वेळ मिळाला नाही मला, मात्र आज नेलपेंट लावून घेतली आहे. आणि हे फुलं तर मला प्रचंड आवडले, सुंदर दिसत आहे, रंगच सुंदर आहे. पाऊस चालू झाला रे बाबा. जास्वंद आणि पलीकडे आहे लिंबू, लिंबाचं झाड आहे, लिंबाचं. आला जोरात आला, आली आली, थांब. हा गोकर्ण दिसतोय, गवती चहा दिसतोय, आळूचे पानं आहेत, कढीपत्ता कुठे गेला दिसला नाही मला. शंभू पाऊस आहे, लवकर ये, लवकर ये. हो म्हशी येतील, पाऊस येतोय ना. हो इकडे. हा माणसाने काय केलं? हा मला मारलं माणसाने. का मारलं? चांगला चालू झालाय बाबा आता पाऊस. कसं जाणार? पाऊस चालू झाला.
पाऊस पडतोय, जीव पाऊस पडतोय.
पाऊस पडतो, पाऊस थांबत नाही आहे. चोवीस तास पाऊस पडतोय.
मग आता कॅन्सल करायचं का?
हां, त्यांचे नाही येत, पाऊस पडतोय, जावं लागते.
कॅन्सल लाय आता लिटरली वाढलाय पाऊस.
त्याचं जाणार आहे तू.
शंभू चला, सँडल घालून घे बबी, आपल्याला जायचंय पक्कन चला. जोरदार पाऊस चालू आहे आणि कोणी म्हणणार नाही की ऑक्टोबर नोव्हेंबर महिना थंडीचे दिवस, पाऊस अखंड आहे.
चला आता आम्ही सगळे जण जायला निघालेलो आहोत. मागे मी, आई, पप्पा आणि समीर दादा असे, आणि हा छटाक एक वेगळा. आम्ही पाच जण बसलोय आणि समोर भाऊ मामा आणि अंकुर.
मग पाच आहे पाच.
आणि नाशिकचा पाऊस म्हणजे पाऊस आहे, चाललाय मस्त. पुण्याला जर इतकं ट्रॅफिक होतं आणि इथे जर तुम्ही बघाल तर रस्ते मोकळे दिसताय. आम्ही आता आलोय राजभोग थाली आहे इथे जेवण करायला. दीड वाजलेला आहे. आम्हाला खरं तर मॉलमध्ये फिरायला जायचंय, पेट पूजा आणि मग बाकीचं सगळं काही करूयात. त्यामुळे आधी मॉलची मजा नंतर घेऊयात. चलो राजभोग थाळी रेस्टॉरंटला आलेलो आहोत आणि आता हळूहळू एक एक करून सगळेजण आम्ही असे बसून घेतलोय. वाढायचं काम मात्र चाललंय. आता आमचं सगळं वाढलं गेलेलं आहे आणि आता आम्ही बसतो
तेव्हा तरी एकदा करावं लागेल मामा.
तो नाहीच म्हणतो.
आणि या जेवायला. जेवण झालंय आणि आता आम्ही चाललोय मॉल मध्ये.
चिमूचा ना तू ना आईला खाली उचलायच्या आपल्या. नाही, नो नो म्हणा नो.
ए शंभू, शंभू तू कुठे चालला आता?
अरे ते बघ ते बेबी अबू
हा आणि पुन्हा इथे बघा पाऊस सुरू झालाय. जेवण करून निघालो आणि पाऊस सुरू झालाय.
ठीक आहे मामा.
तसं नाही, मी हे नवीन डाउनलोड केले, मी ते बघतो कसं करायचं ते.
शंभू तू कुठे चालला?
काय मॅपच आहे का?
मग हो त्याची मम्मी मारेल बरोबर.
हा, मॅपचं ते कसं करायचं ते मला अजून बघितलं नाही, म्हणजे अजून बघतो तरी आज काय.
तू कुठे चाललाय पण आता? मॉल मध्ये काय असतं?
मी बघतो, जस्ट बघतो मी याचं कसं करायचं ते. हे मॅप पण
हा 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 किचन पण असतं बरोबर, झायलोफोन असतो.
ते थिएटर होतं ते बंद पडलं का मामा?
आहे, वरती आहे ना.
इथे तिकीट घर होतं ना खाली.
धरतीची रिकामी बनवलं.
पुण्याला डिक्की चेक केली, इथे तर माणूस विसरला. काजल म्हणजे डिक्की चेक कर लो, डिक्की चेक कर.
लॉजिक हे होतं, पुण्याला त्यांनी म्हटलं मॉलमध्ये डिक्की चेक करायची, मग नाशिकला का म्हणत नाहीये? मी याला डिक्की उघड, डिक्की उघड, अगं नाही म्हणत आहे तो डिक्की उघड, तू का?
हो माणूस म्हणत नाहीये तरी इथे जबरदस्ती डिक्की पाहूनच घ्या, जबरदस्त.
बायका जास्त बोलत असतात, सवाष्ण बायका जास्त बोलतात म्हणे. ते काय बट टीव्ही आहे का? आता कुठे गेले तुझे? इतके मेकअपचे प्रोडक्ट आहे पण मला जास्त याच्याबद्दल कळतच नाही काही. कधी करत नाही, नुसतं सनस्क्रीन पावडर लावा. हे तिघांना काही घ्यायचंय का ना माहित नाही, पण आम्हाला मात्र घ्यायचंय. चलो शंभू आणि त्याचे आप्पा, इतके मला प्रोडक्ट दिसतात ते.
होय होय होय,
काही सापडतंय का काजल?
सापडायला तर भरपूर काही आहे.
वर चला. खालचे कपडे झाले पाहून आपले.
वा, शंभू कुठे चालला? आपा म्हणे त्याचा आम्ही कार्ड आणतो. आता आम्ही किड झोन मध्ये आलोय. आणतोय आणतोय. उलट लावलं, लागलं, ठेवून दे आता. ते दोऱ्यापर्यंत आणायचंय ते तुम्हाला कट करत मशीनचं टायमिंग असतो, टाइम लावला आहे. बस मागे कर, मागे. संपला आपा टाइम तुझा, कळलं का? नुसतं ते पुढे सरकवायचंच आहे. हे बॉलिंग खेळायचं होतं अंकुरला कधीच, मला जमणार आहे का माहित नाही, पण आता मी पण खेळणार आहे. होय, काय झालं? मोठा बॉल आहे, मोठा. अरे बापले, वजन आलेले. ये इकडे. पाहून गेला. वा, एक राहिला फक्त, एक. वा, टाली बजाव.
परफेक्ट.
वा, फायनली हे बॉलिंगचं पुण्यालाच करायचं होतं, ते आज नाशिकला सिटी सेंटर मॉलला येऊन आम्ही कम्प्लीट केलं. छान वाटलं. जरा बॉल तर जड असतो. आपा मजा आली का? हा, पुण्याला राहून गेलं होतं, सो आम्ही कम्प्लीट केलं. आता आमच्या बेबीला खेळायचंय आता. मयंक, त्याला येते झोप, की त्याला खेळायला जास्त काही नाहीये इथे. अरे वा, शंभू बा कसे सरकटतोय त्याला. ए डुशुम डुशुम डुशुम, थोडा पुढे ये आपा. हा उचल, थोडा पुढे ये ना. हा हा, ओ नो, डिशम शंभू कर कर कर. वा शंभू असं खाली खाली मोठा राक्षस आला. वरती नाही मारू, तर गोल फिरणार होत. ते काही याला आवडलं नव्हतं. चष्मा काढ ना चष्मा. त्यामुळे आज समीर दादा आणि तो खेळणारे दोघं. चष्मा काढून घे. ए काढू नको, थांबवता येईल. व्ही आर सिनेमा बघितला, या दोघांना बघायचं. आता समीर दादा मध्येच गिव्ह अप करून टाकलं. तुला नाही आवडलं? आवडला नाही? ओ आपा आपा त्याला खेळायचंय. आजी आजोबा पुढे पाणी खेळू, अजून पाणी आहे पुढे. आपा तुला का नाही पटलं ते व्ही आर सिनेमा का नाही आवडला? ते खाली उतरताना समीर दादा मधूनच उठून गेला. दोनही मिनिटं कंप्लीट केले नाही त्याने. त्याच्या जागेवर मला बसावं लागलं आणि मग मी मजा केली. मार शंभू, आप्पा मारताय. आम्ही साडेतीन जण इथे एन्जॉय करतोय. पण हे बघा, आई पप्पा आणि भाऊ मामा इथे बसलेत. ते काय करतील बिचारे, मग शेवटी बोर होत आहेत. चला मॉल मधनं आता घरी जायचंच नाहीये कोणालाच. चला हे बाहेर बसणारे बिचारे बोर होऊन गेले. ते असे वाट पाहत राहिले, कधी येताय कधी येताय, आम्ही यायलाच तयार नाही. आले सगळेजण, आम्ही पण उभं आहोत. आता जातोय घरी. केव्हाच निघालोय बघा, साडेचार होऊन गेलेत. म्हणून शंभू तयार झालाय की आता आपल्या दुसऱ्या मॉलमध्ये जायला मिळणार आहे म्हणून.
विठ्ठलाया घडी घडी पडती धन धन ती टाळ सदा
इथे पण सगळ्यांनी रांगोळ्या काढल्या आणि आता आम्ही चाललेलो आहोत, ड्रेस चेंज केला, घराजवळ असलेल्या विठ्ठलाच्या मंदिरात आणि त्या शंभूराजांची मज्जा होऊन जाईल. सो चला, हे आहे घराजवळचं मंदिर, लाइटिंग वगैरे सगळं आलंय आणि इथे भागवत सप्ताह चाललाय. विठ्ठलाचं मंदिर कुठे चलायचं ना घरी? जरी ग पितांबर म्हणतोय ना, म्हण मग
पब्लिकला कशाला त्रास द्यायचा बिचाऱ्यांना.
म्हण, तुला येतं ना चांगलं म्हणता. मला जर म्हणता आलं असतं तर इतकं मस्का तुला लावलाच नसता मी आज. जो आज मी पावला लावणार आहे ना,
तो पावला लावते, करणात पावभाजी करायची.
झालीये नुसते पाव करायचं.
हा तेच. भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. म्हणजेच
अरे राम अतुलित रामा
शंभू शंभू नको नको रे मना गुंतू माया जाळी.
म्हणे
हा
नको गुंतू माया जाई म्हणा म्हणा.
माया जाळ म्हणजे काय? माया जाळ म्हणजे हे अमूलचं पाकिट जे उघडलंय ना, याला म्हणतात अमूलचं माया जाळ. याच्यामध्ये गुंतू नको, घसा दुखतोय. चला या जेवाला पावभाजी. चला पप्पा बसले. मामा तुम्ही पण बसा ना. पावभाजी चांगली आहे का?
कशी? उत्तम उत्तम.
उत्तम उत्तम.
काही प्रॉब्लेम नाही, एकदम मस्त. हा हा हा.
लक्ष्मण कोणाचा? आई बाबांचा, आई आप्पाचा. जेवण झालेत आणि आता आम्ही सगळेजण निघाले. समीर दादा नाही आला मात्र, की आता आपण फिरायला जाऊयात, खाल्लेलं पचवूयात, अजून भरायचंय ना पोटात म्हणून भरायचंय ना. आमचं फिरूनही झालेलं आहे आणि आम्ही आता घरी आलो आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.